महापालिका उपअभियंत्याच्या टेबलच्या ड्रॉवरमध्ये 500च्या नोटांचे बंडल. मात्र अभियंत्याने ही रक्कम माझी नाही असं सांगत वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय. नक्की काय घडलं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा व्हिडिओ पुणे महापालिकेच्या पथ विभागातील आहे. त्याचं झालं असं की महापालिकेच्या पथ विभागात आप पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष रविकांत काळे हे काही कामानिमित्त गेले होते. त्यावेळी एका उपअभियंत्याच्या ड्रॉवरमध्ये एक व्यक्ती संशयास्पद काहीतरी ठेवून गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यामुळे त्यांनी संबंधित उपअभियंत्याकडे याची चौकशी करून ड्रॉवर उघडण्यास भाग पाडले. हा उपअभियंता हे चिकटपट्टीने पॅक केलेला बॉक्स उघडण्यास तयारच नव्हता. दरम्यान काळे यांनी हा बॉक्स उघडला असता त्यामध्ये 500 रुपयांच्या नोटांचे बंडल आढळले. ही रक्कम कुठून आली असे त्यांनी विचारले असता ही रक्कम ठेकेदार ठेवून गेला, हे पैसे माझे नाहीत असे त्या उपअभियंत्याने सांगितले. त्यामुळे त्यांनी लाच लुचपत प्रतिबंधक विभागाला फोन करून त्याची तक्रार केली. काळे तक्रार करण्यासाठी अधीक्षक अभियंता अमर शिंदे यांच्याकडे गेले असता त्याचवेळी हा उपअभियंता व रोख रक्कम टेबलावरून गायब झाली. आतापर्यंत पालिकेच्या अनेक अधिकाऱ्यांना लाच स्वीकारताना रंगेहात पकडल्याचे प्रकार समोर आले आहेत. मात्र तरीही पालिकेत असेच प्रकार सुरू असल्याचं या व्हिडिओतून दिसत आहे. या घटनेवरून महापालिकेच्या या अभियंत्याची तक्रार करण्यात आली आहे. आता या अभियंत्यावर नेमकी कोणती कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अहो साहेब, मी नाही घेतले. ऐका तुम्ही.
हो हो.
अहो, तुम्ही नागरिकांना चार चार पाच पाच वेळा चकरा मारायला लावला तुम्ही.
असं नाही साहेब.
पुणे महानगरपालिकेत आहे मी. हो, बरोबर. हो, बरोबर आहे.
शिंदे साहेबांना माहिती आहे?
साहेब, ऐका तुम्ही, तुमचं बोला तुम्ही.
ती व्यक्ती त्यांच्याच केबिनमधून बाहेर आली ना, बरोबर ना?
हां.
मग त्यांनी काय सांगितले होते का?
हो, पाठवा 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 पाठवा.
तसं नाही, त्यांचं नाही साहेब, त्यांचा विषय नाही.
त्यांच्या केबिनमधून व्यक्ती येते बाहेर, तुमच्याकडे पैसे आणून देते. कोणाचे पैसे आहेत?
तर त्या ठेकेदाराचे माझे नाही.
तुम्ही काम कोणासाठी करता?
हो, thank you.
मग तुम्ही ते पैसे का घेतले?
त्याला द्यायचे ते कोणाला तरी ठेकेदाराला ठेवायचे ते साहेब, बाकी आमचं नाही.
तुम्ही का घेतले? तुम्ही नोकर त्यांचे?
नाही पालिकेत.
कोणाचे नोकर तुम्ही? पालिकेचे आहेत ना? मग
ऐका.
येते कोण त्यांचं?